आ, काल दुपेरे अंदाजे एक वाजता एम आय डी सी पोलीस हद्दीमध्ये बिलवाडी गावात दोन कुटुंबामधलं जुने वाद होते आणि त्या वादातून म्हणजे काल त्यांचं मारामारी झालं होतं त्या मारामारीमध्ये एक इस्मानचं डेथ झालेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने मर्डर विथ रायटिंग या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये दहा आरोपी करण्यात आलं दहापैकी आठ आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि आज त्यांच्या जे मायार झालेलं आहे उस्मानचा समाजाचा लोक मला भेट दिलेला आहे आणि त्यांचं मागणी होतं स तपास चांगला व्हावा आणि जे कोणी दोषी आहे त्यांना त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावा त्यांना देखील म्हणजे आम्ही आश्वासन केलं की म्हणजे चांगला तपास होईल जरी दोन आरोपी उरलेले हे दोन्ही आरोपींना पण म्हणजे लवकरात लवकर अटक होईल असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे कारण काय समोर आलं कशामुळे हा वाद उभा किंवा घटने म्हणजे ह्याचा जुने जुने वाद पण आहेत म्हणजे दोन चार वर्षापासून त्यांचा वाद आहेत आणि काल किरकोळ विषयावरून त्यांचा वाद सुरू झाला आणि नंतर म्हणजे त्याचं रायटिंगचं रूपांतर झालं होतं आता पी एम काल होता होतं थोडं उशिरा झाल्या होत्या मग आज सकाळी म्हणजे आत्ता त्यांनी मृतदेह घेतलेला आहे